नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिकपासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आडगाव असून या शिवारात मुंबई महामार्गालगत मनुदेवीचे मंदिर आहे. या ठिकाणी आपण आज दर्शन करण्यास आलो आहोत. मंदिराच्या आवारामध्ये मोठे वटवृक्ष असून आजूबाजूला बसण्यासाठी येथील ट्रस्टने उत्तम सोय केली आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वाराजवळ नवग्रहांच्या मूर्त्यांचे दर्शन आपणास करावयास मिळते. मंदिरामध्ये गेल्यानंतर येथील वातावरण अगदी प्रसन्न व आनंदीमय असून आपणास शिवलिंगांच्या दर्शनाबरोबर मारुती रायाचे सुद्धा दर्शन मिळते. मनुदेवीचे हे एक जागृत देवस्थान असून येथे दररोज भाविक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात व देवीला खणा नारळाची ओटी भरतात. येथे दररोज नियमित 3 वेळेस पूजा केली जाते. देवीच्या भाविकांसाठी प्रार्थना सुद्धा आयोजित केली जाते, ज्यामुळे त्यांची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीला श्रीफळ फोडून पुष्पहार अर्पण करतात. तसेच मुख्य प्राण्यांवर प्रेम करा असा शुभ संदेश आपणास बघावयास मिळतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये देवीची विलोभनीय मूर्तीचे दर्शन येथे करावयास मिळते. येथे सालाबाद प्रमाणे सर्व उत्सव साजरे केले जातात, जसे की शारदीय नवरात्र उत्सव, घटस्थापना ते विजयादशमी असा 10 दिवसांचा अखंड होम हवन सुरू असतो. देवीची पूजापाठ, भजने येथे मोठ्या प्रमाणात केली जातात. तसेच सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, गरबा भाविक मोठ्या प्रमाणात खेळतात. विजयादशमीच्या दिवशी महाप्रसाद दिला जातो. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार येथील आख्यायिका अशी आहे की मनुदेवी मंदिर अगदी जागृत देवस्थान असून नाशिक महानगरपालिकेतील आडगाव येथील निसर्गमय वातावरणात मनुदेवीचे मंदिर 1990 साली स्थापन झालेले असून या देवीचे मूळ स्थान जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आडगाव या गावी सातपुडांच्या पर्वतरांगांमध्ये अतिशय निसर्गमय वातावरणात डोंगराच्या पायथ्याशी देवीचे मूळ स्थान असून या देवीकडे जाण्यासाठी एक नदी 7 वेळेस पार करून जावा लागते. नाशिक जिल्ह्यातील आडगावमधील काही भक्तांना या देवीने दृष्टांत झाल्यानंतर येथील भक्तांनी 90च्या दशकात या देवीची स्थापना येथे करण्यात आली. या मंदिराचे पुजारी यांनी आपल्याला मनुदेवी विषयी काही माहिती सांगितली.
मी रुपेश कमलाकर गुरु शिवपुरी, हे मनुदेवी संस्थान मुख्य पुजारी. देवीची उपासना, पूजा अर्चा, दिनचर्या. सकाळी 6 वाजता पूजा सुरुवात होती, पूजेला प्रारंभ होतो. 6 ते 7 पूजा चालत असते देवीची. 7 वाजता मग महाआरती असते. 7 ते 7:30पर्यंत नामस्मरण असतं. 7:30 ते 10पर्यंत सूक्त पठण, नामस्मरण, जप इत्यादी कार्यक्रम चालतात. मग 10 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत काही नसतं. 6:30 परत मग महाआरती संध्याकाळची 6:30 ते महाआरती झाल्यावर 6:30 ते 7:30 परत नामस्मरण, जप आदी विविध कार्यक्रम चालत असतात. या माहिती थोडक्यातच माहिती देतो, जास्त काही बोलत नाही मी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवी पुराणात असा उल्लेख आहे, कलो चंडो विनायको, म्हणजे कलियुगामध्ये चंडी म्हणजे देवी आणि विनायक म्हणजे गणपती. गणपतीचं आणि देवीचं उपासना व्रतवैकल्य केल्याने हे त्वरित फळ देतात. त्याच्यामुळं काय आणि मनुदेव म्हणजे ही सातपुडा पर्वतातील आहे, हे तिचं ठाणे आता नाशिक आडगावमध्ये. पण असं आख्यायिका आहे की ज्या कोणाला भक्ताला किंवा लांब असेल जाऊ शकत नाही, त्यांनी इथं जरी आले त्यांचे मनोरथ संकल्प पूर्ण केला, ओटी भरली, मग लग्नाची पत्रिका असेल, अजून काही असेल, इथं जरी त्यांनी केलं तिथलचं नाव घेऊन तर तिथे इच्छा पूर्ण होतात. तसेच मनुदेवीची आख्यायिका अशी आहे की चंद्रभागाबाई म्हणून या त्यांच्या फार पुरातन शिष्य होत्या, भगवंताची त्या फार सेवा करत होतात. तर ते असं होतं, ते रोगाने फार ग्रासलेल्या होत्या. मग त्यांच्या मुलाची त्यांना मुलाला त्यांनी सांगितलं, बाळा ते जाय म्हणे, देवीची मागणी कर, देवीला प्रार्थना कर म्हणे. मुलांनी पण ऐकलं, मुलगा आला, देवीची उपासना व्रत वैकल्य केली, त्या रोगातून मुक्त झाल्या. परत कुलकर्णी म्हणून होते, हे धनधान्य समृद्धी अडचणीत फार येत होते, त्यांनी अशी देवीची कुलस्वामिनीची उपासना केली, त्यांचं पण धनधान्य समृद्धी प्राप्त झाली. परत असे चंद्रकलाबाई म्हणून होत्या. असे पुष्कळसे उदाहरणं आहेत. कारण उपासना कुलदेवतेची उपासना केल्यावर ही फळ आपल्याला प्राप्त होतच असतं. त्याच्यामुळं काय उपासना करणे कुलदेवते केव्हा पण चांगलं. हे मनुदेवीचं म्हणजे असं आहे, हे सातपुडा पर्वतातील एक ठाणं आहे. सातपुडा पर्वतात लोकं काही जाऊ शकत नाही, त्या हिशोबाने लोकं मग इथे येतात. त्यांची इच्छा लग्नपत्रिका असेल लग्नपत्रिका देतात, त्यांचे काही संकल्प असतील संकल्प बोलतात व ते पुरेही होऊन जातात. त्याच्यामुळे काय आईसाहेबाबद्दल जास्त बोलणे हे मी काही बोलू शकत नाही, बोललं तर आईसाहेबाबद्दल कमीच असतं ते, त्याच्यामुळे एवढंच मी बोलतो. गुरुदेव दत्त. एक पाऊल मंदिराकडे हा यूट्यूबवर अतिशय उत्तम आणि हिंदू धर्माला चालना देणारा हा एक चांगल्या प्रकारचा एक अनुभव, आपले एक वळण लागलेलं, चांगल्या प्रकारचे कष्ट घेत आहेत हे सहकारी. हे मंदिराला आले, मनुदेव आडगाव या ठिकाणी आले, त्यांनी भेट दिली मंदिराचं, परत वरत पुरातन व माहिती घेण्याचे जे प्रयत्न करता येते आणि या फार चांगले हिंदू धर्मात अशा गोष्टी व्हायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या नवयुवकांना जे हिंदू चालीरीती परंपरा ज्या आहेत ह्या कळतात व ते त्याचे अनुभव घेतात. अनुभव घेतल्यावर माणसाला कसं असतं, विज्ञानवादी माणूस गोळी घातल्यावर मला झोप लागली म्हणतो, त्याप्रमाणे हा पण अनुभव घ्यायला पाहिजे. अध्यात्म म्हणजे काय अनुभवायला पाहिजे, नुसतं नाम ऐकून उपयोग नाही. त्यामुळं देव एक पाऊल पुढे मंदिराकडे आज यांनी उपक्रम घेतलेला हा फार अतिशय उत्तम आहे. यांचे मी आभार मानतो. तसंच यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जरूर करावे ही विनंती.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.